Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेली फिर्याद मागे घे असं म्हणून आरोपींनी तिघा जणांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि बेदम मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी चौदा डिसेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. या घटनेबाबत सहा जणांवरती मारहाणीसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. विकी अशोक म्हस्के यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की चौदा डिसेंबर रोजी रात्री आठच्या दरम्यान विकी मस्के हे देवळाली गावामध्ये गेले असता आरोपी तिथे उभे होते. त्यावेळी आरोपींनी विकी मस्के यांना म्हटलं की तुझ्या चुलत्यानं आमच्या जातीच्या मुलाविरुद्ध फिर्याद दिली आहे, त्यामुळे आम्हाला त्रास झाला आहे, तू तुझ्या चुलत्याला केस मागे घ्यायला सांग असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली आहे. तसेच त्यांचे चुलते आणि आत्याला त्या ठिकाणी बोलावून घेतलं. त्यानंतर आरोपींनी त्या तिघांना जातीवाचक शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि काहीतरी टणक वस्तूनं बेदम मारहाण केली आहे. तसेच आरोपींनी लक्ष्मण मस्के यांची मोटरसायकलीवरती दगड मारून मोठं नुकसान केलंय. तसेच केस मागे घ्या असं म्हणत जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या भांडणामध्ये अलका चव्हाण आणि सुमन येटाळे यांच्या गळ्यामधील मंगळसूत्र तुटून गहाळ झालाय. या घटनेबाबत विकी अशोक मस्के यांच्या फिर्यादीवरून आरोपी बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत म्हस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू इथापे उर्फ खंड्या तसेच अनिल बाळू इर्ले उर्फ खली, अंबादास इर्ले उर्फ काळू या सहा जणांवरती मारहाण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.